एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वीरभद्रेश्वर प्रशालेच्या विद्यार्थ्यांची स्वच्छता मोहीम अभियान. M S Marathi news, Ausa M B Manyar. दिनांक दोन महात्मा गांधी स्वच्छता सप्ताहानिमित्त औसा येथील श्री वीरभद्रेश्वर प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी औसा बसस्थानक परिसराची स्वच्छता केली. महात्मा गांधीजींच्या कार्याची व स्वच्छतेची जाणीव जागृती करून देण्यासाठी औसा बसस्थानक परिसराची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या समवेतच स्वच्छतेवर आधारित स्लोगन व घोषणांनी बसमधील प्रवाशांचे लक्ष केंद्रित करून घेत होते. आगर प्रमुख शंकर स्वामी, शाळेचे मुख्याध्यापक शिवकुमार मुरगे, बसस्थानक प्रमुख शेख खबीर, किशोर माने, रावसाहेब वधाळे, विश्वनाथ केवळराम, शिवाजी वैद आदींसह आगारातील व बसस्थानकातील अधिकारी, स्वच्छता दूत, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.